शेवगावमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या फिरदोस खान पठाण याच्यावर कारवाई करा अशी मागणी रिजवान खान पठाण यांनी पोलिसांकडे केली आहे. ahmednagar जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील रहिवासी फिरदोस फारुख खान पठाण याची शेवगाव शहरात झालेल्या धर्मवीर संभाजी महाराज जयंतीच्या मिरवणुकीतील दंगलीपासून वाढलेली दादागिरी आणि मोठ्या प्रमाणात सुरू असलेले गुटखा व ड्रग्ज हे अवैध धंदे रोखण्याकरिता रिजवान खान पठाण राहणार शेवगाव यांनी ahmednagar जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन दिलंय. निवेदनात म्हटलंय, फिरदोस पठाण याची शेवगाव शहरात दिवसेंदिवस दहशत दादागिरी वाढत चालली आहे. तसेच गुटखा ड्रग्ज सारख्या अवैध व्यवसायावर दंडात्मक कार्यवाही करण्याची गरज आहे. फिरदोस पठाण हा फक्त गुटख्यावर न थांबता नवनवीन प्रकारचे नशा होईल असे ड्रग्ज देखील विक्रीचा व्यवसाय चालवत आहे, ज्याने शेवगाव शहरातील युवकांवर विपरीत परिणाम होतोय. युवक नशेच्या आहारी जात आहेत. तर याचे रॅकेट शेवगाव, सोलापूर, पुणे, गेवराई आदी ठिकाणी गोडाऊन असून छोटा हत्ती, टेम्पो आणि स्वतःकडील वाहनाद्वारे गुटखा व नवीन प्रकारचे ड्रग्ज सप्लाय करतात. तरी या प्रकरणाकडे गांभीर्यानं लक्ष देत चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनात पुढे म्हटलंय, शेवगावमधील धर्मवीर संभाजी महाराज मिरवणुकीवर झालेल्या कथित दगडफेक कटामागे फिरदोस पठाण या समाजकंटकाचा हात आहे. स्वतःच्या नावाची शेवगावमध्ये दहशत निर्माण व्हावी याकरिता ही दगडफेक करण्यात आली. तसेच यावेळी एका युवकाला देखील जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, मात्र तो युवक सुदैवानं वाचलाय. तसेच शेवगावमधील धर्मवीर संभाजी महाराज जयंतीच्या मिरवणुकीत झालेल्या दंगल प्रकरणी निर्दोष व्यक्तींचं नाव फिरदोस पठाण याने टाकलं असून या दंगलीशी काहीही संबंध नाहीये. तर या प्रकरणात माझं देखील नाव गोवण्यात आलंय. दंगल झाली तेव्हा मी पुण्यात होतो, तरी देखील त्या प्रकरणात माझं नाव गोवण्यात आलंय. तसेच या प्रकरणी फिरदोस पठाण यांनी कितीतरी वेळा मला धमकावलंय. तसेच माझ्या विरोधात तक्रार केल्यास माझ्या गाडीनं उडवून देईल, पोलिसांना माझे हप्ते चालू आहे, ते काही नाही करणार, पण मी तुझा काही पण करू शकतो हे लक्षात ठेव, अशी धमकी फिरदोस पठाण यानं दिल्याचं रिजवान खान पठाण यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं असून फिरदोस पठाण सारख्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांपासून शेवगावच्या नागरिकांना त्रास होतोय, तरी या प्रकरणी सखोल चौकशी करून फिरदोस पठाणची शेवगावमधील दहशत कमी करून त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.